मुंडी. हे बघा, हे हाड आहेत, त्याचे दात आहेत. वा, कशी होते धारदार. नमस्कार मित्रांनो, मी गणेश तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण होळ्यात चाललो आहोत आणि होळ्यात जाऊन आपण एक पार्टी करणार आहोत. मित्रांनो, आपल्यासोबत मनीष आहे आणि आपले भाऊजी आहेत, ते पुढे गेलेत. तर आपण जातोय आता होळ्यामध्ये. तर तुम्हाला दाखवतो होळ्यामध्ये जाऊन आपण आज कसली पार्टी करणार आहे ती. एक स्पेशल डिश बनवणार आहोत आपण आज. तर आपण चाललो आहे आता, मनीष पुढे चाललं आहे बघा बॅग घेऊन, भाऊजी आपले पुढे गेलेत, आपण चाललो आहे आता. बघा मित्रांनो, आपण लोकेशनवर आलो आहे आणि आता आपण होळ्याजवळ आलो आहे. हे बघा आपलं होळा, सांभाळून उतरावं लागते. हो हो, पूर्णपैकी सुकलेलं होळा, मस्त अशी जागा आहे, एक नंबर. आज फुल धमाल आहे. मग आपले भाऊजी आहेत तिकडे, मन्या पण आहे. आज तर हे लोकेशन आहे मित्रांनो, हा पूर्ण होळा आहे, मोठा होळा आहे. तर आपण सर्वात आधी लाकडं जमा करून घेऊया, लाकडं लागतील आपल्याला. लाकडं जमा करून झाले, आपण आता चूळ बनवतोय. त्या चुलीवर आपल्याला एक डिश बनवायची आहे, तुम्हाला दाखवतो, सरप्राईज आहे मित्रांनो. आज आपण बकऱ्याची मुंडी बनवणार आहोत. हे बघा, आपण आग लावलेली आहे, भाऊजी बसलेले आहेत. आता इथे आपण भाजून घेऊया मुंडी. हे बघा, तर बकऱ्याची मुंडी आपण भाजून घेतोय. भाजून त्याला मस्त आपण नंतर साफ करून घेऊया. ते भाजून घेतलेले हे बघा, आता आपण साफ करून घेतोय त्याला, पूर्ण क्लीन करून घेऊया. मी अशी ते टोपाला माती लावतोय, कारण टोप आपलं काळा होणार नाही. आता आपण साफ करून घेतलेले आणि आता आपण कटिंग करायला चालू केले, बघू शकता. हो,
आता काय पाण्यामध्ये साफ करणार आहे?
नाही, बाहेर काढून ठेवलं.
साफ करतोय बकऱ्याची मुंडी आणि साफ करण्यासाठी खूप कष्ट करावे लागणार आहे. बघू शकताय बघा,
हा झाला.
मुंडी साफ करणं सोपं काम नाही आहे, एक्सपिरियन्स पाहिजे त्याच्यासाठी. पूर्ण मांस काढून घेतोय, पहिले काढावं लागेल. मित्रांनो खूप अशी मेहनत लागली या मुंडीला साफ करायला. हे बघा, आता भेजा बाहेर येणार आहे.
आला बेजा यो.
हा बघा, हा भेजा आहे. हे बघा, एवढं मटण पडलं मित्रांनो मुंडीचं. आणि हे हाड आहेत, त्याचे दात आहेत. हे बघा कशी होते धारदार.
हुंदका नाही तर मजा नाही कापायला.
सांगितलं.
उंदक्या बिना कापायला होत नाही रे.
आपण भाजी आता शिजायला ठेवलेली आहे. हे बघा, चुलीवर आपली चूळ पेटवली आहे छान असं. आता पाणी टाकून याच्यात मटण याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता ते मस्त शिजलेलं आहे आगीवर. आणि हा बघू शकता तुम्ही, हा बकरीचा भेजा आहे, आपण बाजूला काढून ठेवला आहे, ह्याला आपण नंतर टाकणार आहोत. मनीष ते कांदा कापतोय. हे बघा, कांदा चिरून घेतोय आपण. लसूण आणले, टोमॅटो, अद्रक वगैरे आपण सगळं सामान आणले, मसालेसुद्धा आणलेत. हे बघा, सगळे तयारीत आलो आपण. आणि आपलं मटण मस्त शिजते आता इथे. बघा मित्रांनो, आपण पुन्हा खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतो आहे. ऑफिसच्या कामामुळे वेळ नाही भेटत आहे, पण मी मॅनेज करतो मित्रांनो कसं तरी. तुमचं सपोर्ट राहू द्या, तुमचं प्रेम असंच राहू द्या, तुम्हाला छान छान व्हिडिओ दाखवत राहीन. आपलं मटण शिजते आता. खूप दिवसांनी प्लॅन झाला, आज सुट्टी होती कामावर, तर मनीषला बोललो आपण जाऊया, थोडंसं पार्टी करूया. तर भाऊजी पण फ्री होते, तर आपल्यासोबत आलेत ते पण. आपण तिघंच आहोत मित्रांनो, मस्त असं पार्टी करणार आहोत आता आपण इथे. हे बघा, हे शिजवल्यानंतर तुम्हाला दाखवतो मी. तोपर्यंत आपण सगळं कांदा टमाटर कापून घेऊया, मनीषला मदत करूया. आता बॉईल झालेलं आहे मटण, आपण त्याच्यात लिंबू टाकणार आहे आता. लिंबू अजून लागेल.
कुठे आहे? लसूण सुकवतोय, लसूण लाभते.
मनीष इथे लसूण हे करतोय, चेचून घेतोय. आपण घरी मिक्सरमध्ये करतो मित्रांनो. मनीषचं मिक्सर बघा, गावठी मिक्सर.
ठीक आहे सर, याची चव मजबूत लागते.
लिंबू कुठे ठेवलंस?
मग तिकडे होतं बघ ते पाखाली.
याला कापून दे, अजून लिंबू टाकून घ्या मस्त. तर मग आता आपण आपली भाजी शिजलेली आहे आणि आता आपण ते टोप आता उतरवतोय. बघूया आपण बॉईल झालेलं आहे आपलं मटण. मटण पूर्ण बॉईल झालेलं आहे. आपण दुसऱ्या टोपात काढून घेतोय त्याला.
आमचा आदिवासी चमचा.
आमचा चमचा बघा आदिवासीमध्ये, आदिवासी चमचा चमचा आणला ना आम्ही.
आम्ही चमचा आणायला विसरलो मित्रांनो, तर आम्ही या बांबूचा चमचा बनवलाय. हा बघा गावठी चमचा आहे हा. आता याच्यामध्ये आपण
जास्त नको टाकू ना. कांदा टाक पहिला, कांदा टाक, कांदा फ्राय कर,
ऑइल टाकूया.
कांदा टाक पहिला, ऑइल नको टाकू.
ऑइल आपल्याकडे इथे.
टाक कांदा, थांब जरा.
कांदा जरा आपण लाल करून घेऊया, नंतर ऑइल टाकूया. कांदा टाकलेला आहे आपण.
फक्त पान घे पकडायला.
आपण ऑइल टाकलेलं आहे. आता छान असं बॉईल झालेलं आहे. आता आपण कांदा जरा लाल झाल्यानंतर याच्यात टाकणार आहोत
हां, टाक, ठीक आहे, शिजून त्याला
मला तेवढी
बस
आपण हा. आणि मसाले आता टाकून घेतो आपण सगळे.
थोडंसं जास्त बस.
एक पॅकेट मसाला,
हां,
गरम मसाला,
टाक बस, टाक.
मीठ टाकू.
मीठ नको टाकू. मला हे टमाटर टाक.
टमाटर आणि मसाले आपण टाकून घेतलेले आहेत. आता बघू शकता तुम्ही, थोडं शिजायला ठेवलं आहे आणि याच्यानंतर आपण ते मटण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत.
अर्धा हा चल ठीक.
मित्रांनो आपण मटण आता टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये आणि ज्यामध्ये आपण मटण बॉईल केलेलं त्यामध्येच आपण हे टाकलेलं आहे, सगळं पाणी त्याच्यामध्ये ओतलं आहे आपण आणि आता बॉईल होते मस्त. भाजी आता रेडी होणार आहे आपली. बघ कसं चुलीवर मस्त आग मिळते मित्रांनो. चुलीवरचं जेवण एक नंबर असतं. जर तुम्ही खायला असाल गावाकडे तर अशा प्रकारे आपण जेवण बनवतो.
चुलीचं जेवण आणि व्हाळाचं पाणी.
होळ्यातलं पाणी पण एक नंबर आहे मित्रांनो. चुलीतलं जेवण, होळ्यातलं पाणी आणि ही भाजी त्या प्रकारे आपण बनवतोय. तर बघूया आता हे शिजतंय, आपण तुम्हाला दाखवतो मी थोड्या वेळाने शिजल्यानंतर. मनीष आणि मी आपण पानं आणायला जातोय. आपल्याला पानं शोधायचे आहेत. त्या पानात आपण जरा भाजी वगैरे भात वगैरे आपण खाऊ शकतो असं पान आपण शोधतोय. तर मनीष आणि मी आपण जातोय. होळ्यात तुम्ही बघू शकता, बघा किती मोठं दगड आहे. पावसाळ्यात नुसती शेवाळ असते, याच्यावर तुम्ही उभं सुद्धा नाही राहू शकत.
कोजबाची झाड आहे ही, कोजबाची झाड आहे, कोजबाची, कोजवा पावसाळ्यामध्ये येतात ना कोजवा.
हे बघा, हे कोसब्याचं झाड आहे मित्रांनो. कोसबा पावसाळ्यात ह्याला फळ येतात, कोसब्याची फळं असतात. तुम्हाला मी नक्की दाखवेन पावसाळा आल्यावर. तर हे कोसब्याचं झाड आहे, मोठे आहे, होळ्याच्या बाजूलाच आहे पूर्ण. आणि हे बघ मनीष तिथे पानं काढायला चालू केलेत त्याने. मोठी पानं हवीत आपल्याला, जरा आपण डिश असं बनवू शकतो त्याची. इथे सुद्धा आहे, ह्या झाडाची पानं सुद्धा आपण घेऊ शकतो. हा बघ, मनीष तोडतो, मोठी मोठी पानं तोडून घेईल. हा बघ, हे पाने चांगले आहे पण थोडंसं ओलं याला. ठीक आहे चालेल, एवढं काही प्रॉब्लेम नाही आहे. बघ मस्त अशी पानं घेतलेत. तिथे सुद्धा एक झाड आहे, आपण जाऊया तिथे पण. बघा मित्रांनो किती मोठा होळा आहे मित्रांनो. पावसाळ्यात ना या होळ्याला ना एवढं पाणी असताना तुम्ही या जे आपण आता मध्ये चालतोय इथे चालूसुद्धा शकत नाही. या होळ्याला नुसतं पूर असतो मित्रांनो, वरपर्यंत पाणी असतं इथपर्यंत. तुम्ही याच्यामध्ये उभंच नाही राहू शकत, एवढं पाणी असतं मित्रांनो. आणि आता बघा पूर्ण होळा सुकलेला आहे. हे बघा अजिबात पाणी नाही आहे.
होळ्याच्या बरोबरमध्ये हे झाड आहे आणि दगडांच्या मध्ये ते झाड तुम्हाला दाखवतो मी. मनीषने काय त्या झाडाची पानं तोडून घेतलेली आहेत. हे बघा, दोन झाड आहेत, हे एक झाड आहे आणि हे एक झाड आहे आणि सगळी झाडं बाजूला आहेत. इथे हो पाणी आहे मित्रांनो, हे पावसाचंच पाणी मित्रांनो, अजून या होळ्यात आहे. हे होळीपर्यंत हे पाणी राहणार आहे मित्रांनो, त्याच्यानंतर हे पाणी पण सुकून जाणार. या होळ्यात कुठेच पाणी भेटणार नाही तुम्हाला. होळीचा सण शेवट आहे, इथे पाणी नाही भेटणार मग आपल्याला. पानं आपण धुवून घेतलेले आहेत मनीषने, बघा मस्त अशी. तर आपण जाऊया.
नंतर आपण डिश बनवणार आहे.
ह्या पानांची आपल्याला डिश बनवायची मित्रांनो. आदिवासी पद्धतीत कशा प्रकारे आपण डिश बनवतो ते तुम्हाला मी दाखवेन आणि दाखवतो ती प्लेट आपण कशी बनवतो ते आदिवासी पद्धतीने मनीष आपल्याला बनवून दाखवेल. खूप छान अशी प्लेट आहे आणि त्या प्लेटात जेवण्याचा आनंदच खरंच खूप छान असतो मित्रांनो. बरं,
पाणी पाणी बघा
भाजी आपली शिजलेली आहे, थोड्या वेळात आपण याला काढूया, उतरवूया खाली.
काय बोलतो
कोणाला?
आणि ते मनीष प्लेट जरा बनवतोय आपलं, मग दाखवतो मी कशा प्रकारे प्लेट बनवली जाते. हे बघा, अशी दोन पानं ठेवायचे आहेत, त्याला मधून काठीने जॉईन करायचं मित्रांनो. बारीक काठी घ्यायच्या, अशा प्रकारे शिवायचं त्याला.
अशा प्रकारे मस्त की शिवून घ्यायचे आपल्याला. उलटा साईडने मारायचं, सीधा कधीच मारायचं नाही बघा. अशा प्रकारे मारून घ्यायचं.
हे बघा, अशा प्रकारे टाके मारायचे, छोट्या छोट्या काठींचे टाके मारायचे मित्रांनो.
हे बघा, हे बांबूची काठी आहे.
बांबूचे काठी आहे मित्रांनो, बांबूच्या काठीने असं शिवायला. आपल्या ज्या पत्रावळ्या असायच्या आधी मित्रांनो त्या अशाच प्रकारे असायच्या. आणि हे बघू शकता तुम्ही, मनीषने एक प्लेट बनवली. हे बघा, छान अशी प्लेट आहे, माझ्या हातात आहे. ह्याच्यामध्ये आपण भात किंवा भाजी वगैरे जेवू शकतो याच्यामध्ये. मस्त अशी प्लेट आहे मित्रांनो, दाखवतो तुम्हाला. ही बघा माझ्या हातात आहे. याचा आनंद, खायचा ज्या आनंद आहे मित्रांनो या प्लेटमध्ये, ते हॉटेलमध्ये वगैरे कुठेच नाही मिळणार तुम्हाला.
टेस्ट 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 वेगळी असते.
फक्त अशा नैसर्गिक ह्याच्यात मिळणार तुम्हाला. तुम्ही बघू शकता माझ्या हातात. आणि ह्याच्यात खाण्याचा टेस्ट पण वेगळा लागतो मित्रांनो. आणि जे आपण जे नॉर्मल घरी खातो प्लेटमध्ये ते असं चव नाही लागत, पण ह्यामध्ये जर तुम्ही खाल ना तर तुम्हाला खरंच खूप असं आनंद वाटेल. निसर्गाचं मध्ये आपण या प्लेटमध्ये खातो, खूप छान असं वाटतं. अजून एक बनवतोय आपण.
हे बघा, हे माझ्या येतात एक प्लेट छान अशी.
जेवण आणलाय.
हे बघा, अजून एक रेडी झालेली आपली.
असे दोन प्लेट झाले.
आहे. त्यांचा पहिला घास असतो मित्रांनो. इथे कुठेही आपण जंगलात असो, कुठेही असो, कुठेही खात असो ना मित्रांनो, तर त्यांचा घास फर्स्ट असतो, त्याच्यानंतर आपण खातो. तर हे घास आपण ठेवलेलं आहे. आता आपण थोडंसं आपल्याला सुद्धा काढून घेतोय. मी मनीष इथे काढतो मित्रांनो. हे बघा, भाजी रेडी झालेली आहे मस्त अशी. हे बघा,
पटापट
पूर्ण रेडी झालेली भाजी मित्रांनो.
ठीक आहे तिकडे.
आणि आता आपण थोडंसं राईससुद्धा आणलेलं आहे, तर आपण थोडं खाऊया, बघूया कशी झाली आहे भाजी आपली मध्ये. तर आपण हे टेस्ट करून बघूया कसं झालेलं आहे आपलं. छान असं शिजलेलं आहे मटण मित्रांनो. मनीष बसला इथे, भाऊजी आहेत तिथे. तुम्हाला दाखवतो खाऊन कसं झालंय.
खूप भारी झालं.
जबरदस्त एक नंबर झालेलं आहे मित्रांनो मटण आपलं, खूप छान असं. तर आपण खाऊया हे आणि खाऊन आपण लगेच खाली उतरणार आहे. 6 वाजलेले आहेत मित्रांनो, बनवता बनवता उशीर झालेला आहे. तर आपल्याला पटकन खाली जायचं आहे, आपल्याला घरी सुद्धा जायचं आहे. इथे अंधार होईल आता थोड्या वेळात. हे बघा, मस्त अशी डिश झालेली आहे आपली, एक नंबर शिजलेलं मटण मित्रांनो, खूप छान असं झालेलं आहे. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, आपण निघालो आता, आपली पार्टी झालेली आहे, मस्त अशी मजा आली. आणि जे मटण आहे मित्रांनो एक नंबर झालं होतं. आता आपण निघालोय, आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत, थोड्याच वेळात तिथे अंधार होईल. आपण आता घरी जातोय आणि बघू शकता मागे मनीष आहे, पुढे आपले भाऊजी आहेत. तर आपण चाललोय घरी. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, भेटूया.